जी.
प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे अनिरुद्ध वन वनकर, जे आपण फुले शाहू आंबेडकरी प्रचारक आहे. आणखी कॉंग्रेस पक्षातर्फे आपल्याला तिकीट मिळाली पाहिजे, ते आपण दावेदार पण आहात. तर आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, आपण लढण्याचे इच्छुक आहात, पुढे निवडणुका लागत आहे विधानसभेची, काय आपले मुद्दे राहणार, काय रणनीती राहणार, त्याबद्दल.
जी, दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार चोवीसची निवडणूक मी लढवतोच आहे आणि मुद्दे असे आहेत की शहराच्या पाठीमागे जी काही गावं लागलेली आहेत, जी गावं आहेत, जे वीस गावं आहेत, तीस गावं आहेत, त्या गावाची कनेक्टिव्हिटी शहरांपासून दूर आहे. तिथला शेतकरी गावापासून दूर आहे. शहरातील बरेचसे प्रश्न आहेत, बेरोजगारी, शेतकरी हे या प्रश्नाच्या व्यतिरिक्तही प्रदूषण महत्वाचं आहे इथल्या शहराचं आणि एम I D C आणि रोजगारांचाही प्रश्न आहे. आणि बाबूपेठमध्ये तीस हजार ते चाळीस हजार मतदार इथे मी राहतो, राहून मतदार विभागामध्ये, या विभागात अजूनही पर्यंत रेल्वेचं आणि नागरिकांचं जोडलेलं पूल झालेलं नाही आणि गेल्या वीस वर्षापासून पूल अर्धावट आहे, रेंगाळत आहे. आणि ही समस्या महाराष्ट्रातील जनतेने सगळ्यांनी पाहिलेली आहे की चंद्रपुरात पुलाचा प्रश्न काय आहे. एकूण गाव गावातील नागरिकांना कनेक्ट करणे शहराशी, स्त्रियांचे तेथील लोकल प्रश्न काय आहेत, शेतकऱ्यांचे, त्याला अनुसरून हा मुद्दा असेल निवडणुकीचा.
एकंदर हे बघितलं की चंद्रपूर जे मतदारसंघ आहे, बरेचसे प्रश्न रखडलेले आहे, म्हणजे विद्यमान जे आमदार आहेत ते दुर्लक्ष करत आहे, आणखी पब्लिकमध्ये एक नाराजगी आहे. तर मला सांगा, आपण बहुजनासाठी आपले काय विशेष कार्य राहणार त्याबद्दल?
जी, तसं पाहिलं तर हा अनुसूचित जाती राखीवचाच मतदारसंघ आहे आणि जोरगेवार हे त्याचे विद्यमान आमदार आहेत. आपण म्हटल्याप्रमाणे दोनशे युनिटचा मुद्दा देऊन वीज मुक्त करण्यासाठी किंवा आपण दोनशे युनिट मोफत देऊ असा प्रश्न घेऊन त्यांनी सत्ता प्राप्त केलेली आहे. आपण बहुतेक इथल्या बहुजनांना म्हणा किंवा कोणत्याही नागरिकांना त्याचा लाभ घेता आला नाही आणि म्हणून मतदार त्यांच्यावरती नाराज आहेत आणि लोकसभेमधून त्यांनी सिद्ध केलेलं आहे की एक चाळीस हजार ते त्रेचाळीस हजार या विधानसभा क्षेत्रातून त्याची लीड आहे. बहुजनांसाठी जर माझं कार्य असेल तर बहुजनांमध्ये जे काही आता हे नेहमी मराठावाद आणि ओबीसी कुणबीवाद सुरू असतो, त्या मुद्द्यांवरती सखोल अभ्यास करून ज्यांचा त्यांचा प्रश्न नियमाप्रमाणे आहे तो ते त्यांना करणे, विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप आहेत आणि नीटचा प्रश्न आणि किंवा पेपर लीकचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे, हे असं वारंवार होऊ नये आणि म्हणून महाराष्ट्रात समजा तिकीट आल्यानंतर आपण निवडून आलो तर हे प्रश्न मार्गी लावणे अत्यंत महत्वाचे आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतर्फे वेगवेगळ्या विविध लोकलुभावणे योजना सुरू आहे, आणखी इथे मतदान नोंदणी पण अभियान पण सुरू आहे.
हा,
तर मला सांगा, आपली कशा प्रकारची, आपली पक्षाची म्हणा, आपल्या स्वतःची म्हणा, कशा प्रकारची तयारी आहे जेणेकरून जनता जनतेची नाळ तुमच्यासोबत जुळेल?
आम्ही सर आता आमच्या विधानसभेत साडेतीनशे ते चारशे बूथ बांधलेले आहेत, तयार आहेत बूथ आमचे. प्रत्येक बूथ जातीनिहाय बूथ बांधलेले आहेत. शिक्षकांची वर्गवारी केलेली आहे, महिलांची वर्गवारी केलेली आहे. बैठका आणि कार्यक्रम आमचे सुरू आहेत. रोज आम्ही इथल्या आंबेडकरी जनतांशी संपर्क साधतो आहोत, ओबीसी वर्गांच्या मीटिंग्स घेतो आहोत. जात पात विसरून आम्ही सारे गडी आणि शिवरायांचे आम्ही खरे सेनापती म्हणून आम्ही ती सर्व बारा बलुतेदार लोकांशी भेटी घालत आहोत. आणि प्रश्न असा आहे की परवाच आम्ही आमच्या एक एक बूथ लावला होता की मतदारसंघामध्ये ज्यांची ज्यांची नाव लोकसभेला नव्हती त्यांची आम्ही या सर्व सर्व बूथमध्ये नवीन सहा नंबरचा आणि आठ नंबरचा फॉर्म भरून पुन्हा त्यांना ज्यांना ओळखपत्र असू नये, ज्यांनी दहा दहा वेळा मतदान केलं त्यांना सुद्धा मतदानापासून वंचित राहता येऊ नये म्हणून ते फॉर्म सुद्धा आम्ही भरलेले आहेत. आणि लोकसभेमध्ये आम्ही प्रत्येकांच्या घरोघरी गेलो आहोत आणि हा चेहरा माझा परिचयाचा आहे, तेव्हा मग काही हरकत नाही. आणि हे इतर समजा ही ही तुमचा प्रश्न बरोबर होता, विसरून जाते मला बोलता बोलता. तो प्रश्न असा आहे की जे काही महायुतीकडून नव्याने सुरू आहे असे जुमलेबाजी किंवा आता बहीण लाडकी योजना किंवा शेतकऱ्यांचं वीज बिल माफ, हे सगळ्या निवडणुकांपुरतं आहेत, लोकांना माहीत आहेत. नव्या नव्या ते योजना म्हणत जातात पण ते पोहोचत नाही. आलेले शंभर रुपयापर्यंत शून्यपर्यंत आपण पोहोचतो. अनेक लोकांच्या यादी म्हणजे आमचा मतदार यादीमध्ये नाव नोंदणीचा फॉर्म होतो, लोक लाडकी बहीण म्हणून रांगा लावतात आमच्याच पण लोक नावासाठी करत आहेत. हे सगळी जुमलेबाजी आहे, फसवेगिरी आहे आणि खोटं बोलतात लोक ही माणसं.
हे पण बघितलं आमच्या सर्वेप्रमाणे की आपण जनतेचे जे समस्या आहे, जनसामान्यांचे जे प्रश्न आहे, वंचितांचे प्रश्न जे तुम्ही नेहमी उजाळा देत आलेला आहात, म्हटलं त्यांच्यासोबत तुमची नाळ जुळलेली आहे. मला सांगा, आता आणखी तुमचे जनसंपर्क अभियान पण तुम्ही पुष्कळ तेज केलेलं आहे, लोकांपर्यंत तुम्ही पोहोचत आहे प्रत्यक्ष रूपी. तर मला सांगा, इथे जे जनता आहे, मग चंद्रपूर जे मतदारसंघातले जे नागरिक आहे त्यांना तुमचं काय एक आव्हान राहणार, काय एक मेसेज राहणार त्याबद्दल?
जी, खूप मोठ्या कष्टाने भारतीय संविधान तयार झालेल्या प्रत्येक नागरिकांसाठी, त्या संविधानाप्रमाणे प्रत्येक माणसाला, प्रत्येक मुलाला रोजगार, शिक्षण, शेतकऱ्यांच्या उन्नतीचं कार्य, वर्क, महिलांचे प्रश्न हे सगळं संविधानाप्रमाणे मिळालं पाहिजे. संविधान जर ज्या माणसांच्या हातात आता सध्या आहे त्यांनीच जर संविधानाला धोका निर्माण केला तर आम्ही राहायचं कसं? आणि म्हणून पाठ्यक्रमांमध्ये येणारी मनुस्मृती असो वारंवार किंवा बेरोजगारीचा प्रश्न असो, हे सगळे उद्भवू नयेत म्हणून आपण एका चांगल्या व्यक्तीला म्हणजे माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला, प्रबोधनकाराला आपण निवडून द्याल अशी मी समाजाला विनंती करतो आहे.
प्रेक्षकांनो, हे होते अनिरुद्ध वनकर, जे आपण एक तडफदार.
नेते आहात, शाहू फुले आंबेडकरी प्रचारक पण आहात. आपण जे उजाळा दिलेला आहे म्हटलं, जनतेचे जे प्रश्न आहेत, व्यापार असो, शिक्षा असो, रोजगार असो, त्या संदर्भात त्यांचे पूर्ण प्रश्न निवारा देण्यासाठी तुम्ही प्रतिबद्ध आहात आणि तुम्ही आपले वेळ आमच्या चॅनलला दिला, आमच्यासोबत संवाद साधला, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. Thank you.
धन्यवाद सर.